आता देशभराच्या अमृत महोत्सवी वर्षात प्रजासत्ताक दिनाचा फार मोठा उत्सव महोत्सव आणि जल्लोषामध्ये देशवासीय साजरा करत आहेत त्यामुळे महाराष्ट्र देखील आघाडीवर आहे सगळीकडे ते उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय कारण आपला देश अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्थ आणि जे देशाची प्रगती आपण पाहतो जे विजन प्रधानमंत्री मोदयाने ठेवले या अमृत महोत्सवी वर्षात ते पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र देखील एक मोठा सहभाग महाराष्ट्र देखील आघाडीवर असेल अशा प्रकारच्या देखील सर्व नागरिकांना शुभेच्छा